नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या चार मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाले. चारही गाय एका व्हिडिओमध्ये. समोरच्या व्हिडिओमधला जोडा दोन्ही पहिलं कारुडी चार चार दात दहा दहा दिवस बाकी. पहिलं कारुडी चार चार दात दहा दहा दिवसाचे कच्चे कारुडी आणि टॉपचा जोडा आहे, एकदम टॉपचा जोडा आणि टॉपचा जोडा. कारुडीचा मोकळ्यापणा बघा खालचा सतरा अठरा लिटर चालतील पहिलं कारुडी आणि टॉपची बच्ची, एकदम टॉपची बच्ची. काही बांडी काढ व्हाईट ब्युटी आणि टॉपची बच्ची एक सारखी वाढ. ही चारच जात वस्तू एकदम टॉपचं वासरू, एकदम टॉपचं वासरू. सडपारून एकदम निघता. दोन्ही कारुडी एकदम टॉपच्या, दोन्ही कारुडी एकदम टॉपच्या, दहा दहा दिवसाच्या कच्च्या कालोडी. कारण फेस क्वालिटी बघा आणि टॉपची वस्त्र मोठ्या मापाच्या कालोडी दोन्ही पण सतरा अठरा लिटर चालतील पहिलं. फोर्टी कंडिशन वासरांची क्वालिटी बघा. हे मोकळ्यापणा पहा, एक नंबरचा जोड. हे पहा शेतकरी मित्रांनो, हे दोन नंबरचा जोडा. हे दोन्ही कावडी सहा सहा दात, माग झोपला अठरा अठरा लिटर पिळ्याल्या. आता दुसऱ्यांदा सहा सहा दात कारोडी शिल्लक दाताला. आणि टॉपचा जोडा एकदम टॉपचा जोडा, अठरा अठरा लिटर पिळ्याल्या कारोडी आहे. आणि टॉपचे बच्चे, कारोडीची बोजे पाखालची कच्च्या कारोडी आठ आठ दिवसाच्या अजून. आणि टॉपचे बच्चे एकदम टॉपचे बच्चे, मोकळ्यापणा बघायचा. दोन्ही कारोडी एकदम टॉपच्या, दोन्ही कारोडी एकदम टॉपच्या. सडपा एकदम नितळ, सडपा एकदम नितळ आणि टॉपचा जोडा एकदम टॉपचा जोडा. दोन्ही कारोडी अठरा अठरा लिटर पिळ्या. आता दुसऱ्यांदा सहा सहा दात कारोडी आणि टॉपच्या कालोडी. मोकळ्यापणा पहा कारोडी आठ आठ दिवसाच्या कच्च्या कालोडी, चार चार ठिकाणी सगळ्या वासरांची फेस क्वालिटी बघा. आणि टॉपच्या कारोडी आणि टॉपचे उभे राहू दे, दोन मिनटं उभे राहू दे. हे सारोडी एकदम बाजू अजून फिट कसाची बासरी एकदम टॉपची सहा दात दाताला उभे राहू. हे पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण चार मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. दोन कारोडी पहिलं रू, दोन गाया दुसऱ्या दुसऱ्या सहा सात दात कारोडी आणि टॉपच्या कालोडी एकदम टॉपच्या कारोडी. ज्या शेतकरी मित्रांनो खरेदी करण्यासाठी जास्त त्याने आपल्या पाटील डेअरी फार्म खरेदी करा. सर्व गाय एकच नंबर अठरा एकोणीस लिटर पिळ्याल्या कारोडी दोन व दोन पहिलं रू आणि टॉपचे बच्चे आणि टॉपचे बच्चे. धन्यवाद.